वर्ग काढण्याच्या वेगवेगळ्या आणि सोप्या पद्धती मी तुम्हाला सांगितल्या आहेत. एकक स्थानी शून्य असताना वर्ग कसा काढायचा, एकक स्थानी पाच असताना वर्ग कसा काढायचा, एकक स्थानी पाच आणि शून्य नसताना कसा वर्ग काढायचा हे तुम्हाला मी सांगितले. पण आज आपण बघा एक एक असणाऱ्यांची गंमत आता ह्या ह्याच्यातून तुम्हाला सांगणार आहे की यांचा वर्ग कसा काढायचा. सुरुवातीला दिले अकरा हजार एकशे अकराचा वर्ग कसा काढायचा, तर आपण सुरुवातीला अकरापासून सुरुवात करूया. तुम्हाला माहिती आहे एकचा वर्ग किती असतो, एक. वर्ग म्हणजे काय, त्या संख्येने त्या संख्येला गुणणे असा असतो. एकचा वर्ग एकच येतो, कारण एकने एकला गुणलं तर एक येतात. आता आपण अकराचा वर्ग काढूया. अकराचा वर्ग काढताना काय करायचं, एकशे एकवीस. बघा एक दोन आणि हाच एक परत रिपीट आला इकडे. आता एकशे अकराचा वर्ग कसा काढायचा बघा, एक दोन तीन आणि परत काय करायचा, हा तीन मध्यभागी ठेवायचा आणि परत ही हा दोन आणि हा एक लिहून टाकायचा. पाहिलं कसं झा कसं आहे, एक दोन तीन परत दोन एक, म्हणजे आपण काय केलं एक ते तीन पर्यंत चढता क्रम घेतला आणि तिथून परत उतरता क्रम घेऊन टाकला. अशा प्रकारे एकशे अकराचा वर्ग ही संख्या आली आहे की नाही सोपं.